नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला छान अशी दोडकी मिळाली आहे. त्या दोडक्यांपासून मी चिंचगुळाची अशी तुम्हाला रसभाजी करून दाखवणार आहे. तर आधी प्रथम आपण काय करूया, दोडकी सोलून ती चिरून घेऊया आणि मग आपण पुढची कृती दाखवूया. हे बघा, असे आपण चांगल्या जरा व्यवस्थित जाड अशा साली, अगदी पातळ पण साली काढायच्या नाही, अशा ह्या साली काढून घ्यायच्या आणि मग छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे बारीक चिरून घ्यायचं. खूप सुंदर ही भाजी लागते, अगदी पंचामृतासारखी भाजी लागते ही. पटकन होतं काम बघा, सोलाणा केवढं सुंदर आहे बघा. तर हे आपण सोलून घेतलंय, तर हे मी चिरून घेणार आहे. फार बारीक चिरायचं नाही, कारण दोडकं शिजायला एकदमच हलकं असतं, त्याच्यामुळे आपण बघा असे आता मी, पण दोडकं मात्र नेहमी कडू आहे का बघायचं, काही वेळा कडू असतं म्हणून दोडकं किंवा दुधी नेहमी चाटून बघायचा, काकडीसुद्धा खाऊन बघायची, कारण काही वेळा कडू निघतात मग. अशी आता मी ही दोडकी चिरून घेते. कळलं? ही दोडकी छानपैकी चिरून घेतलेली आहेत, सुंदर दोडकी आहेत कोवळी, आणि आपण ही चिरून घेतली आहेत, धुवून चिरून सगळं झालेलं आहे. आता आपण इथे कढईमध्ये मी चमचाभर तेल गरम होत ठेवलं आहे. तेल तापलं की आपण मोहरी टाकली आहे, दोन दाणे मेथी, त्यानंतर जिरं चा गॅस बारीक केला आहे, हिंग आणि हळद. आता आपण दोडक्याच्या फोडी फोडणीला टाकणार आहोत. दिसताना तुम्हाला एवढ्या दिसत आहेत, थोड्या होतील त्या भाजी. तर ही अशी छान फोडणी लावून घेऊया आणि वर झाकण ठेवूया.
फोडणी व्यवस्थित लावून घ्यायची. झाकण ठेवलं की दोन मिनटात त्या फोडी बावतील. झाकण ठेवते दोन मिनटं. पण एका मिक्सरमध्ये तिळी, खोबरं, दाण्याचं कूट, त्यानंतर मीठ, मीठ वगैरे नंतर घातलं तरी चालेल, मीठ गूळ वगैरे, पण हे आधी तीन वाटून घेणार आहे. घेतलं खोबरं घेतलं, तीळ घेतले, मिक्सरला वाटून घेतलं. त्यातच आता मी सगळं साहित्य घालून पुन्हा एकदा गरगरवून घेणार आहे. त्यामध्ये मी गोडा मसाला घालते, लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार. मसाले प्रत्येकानं आपल्या आवडीनुसार घालायचे, कारण कोणाला कमी जास्त गोडा मसाला कमी हवा असतो, जास्त हवा असतो, त्या मानानं घालायचं. थोडा गूळ. ही छान अशी आंबट गोड भाजी लागते सुंदर. मीठ आणि चिंचेचा कोळ, चिंच भिजत घातली होती त्याचा कोळ घालते. आंबट गोड अशी भाजी. वाटली तर मग चव बघून घालायचं आणखी चिंच. बघूया, बघा किती कमी झाली ती. पाणी सुटत जातं त्याला दोडक्याला. तर पुन्हा झाकण ठेवते. चांगली बावली की मग त्याच्यावर आपण मसाला ओतणार आहोत. हे आता आपलं छानपैकी वाटप तयार होणार आहोत. तर मिक्सर धुवायला पाणी घालते, तेच पाणी आपण भाजीत घालणार. तर यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. आणि आता आपण चांगली शिजत ठेवणार आहोत पुन्हा. मसाला व्यवस्थित त्या भाजीला लागेल. खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर दिसते बघा. जितकी ती सुंदर दिसते तितकीच ती खायला अगदी पंचामृतासारखी भाजी लागते. आंबट गोड तिखट सगळं असं सुंदर भाजी अशी ती भाजी झाली आपली झालेली आहे. तर आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. आपली सुंदर चविष्ट दोडक्याची भाजी, दोडकी किंवा ह्याला शिराळासुद्धा म्हणतात, ह्याची भाजी तयार आहे. तर ही भाजी मी कशी केली, दोडकं कसं सोलून घेतलं, ते चिरलं कसं, हे सगळा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी दोडक्याची भाजी दाखवलेली आहे, तोही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.